नमस्कार मंडळी, चला तर मग काय दोन ते तीन महिने काम करून बिझनेस उभारून जर तुम्हाला सुद्धा महिन्याचे दोन ते तीन लाख रुपये कमवायचे असतील आणि स्वतःचा कोणता ना कोणता एक छोटासा बिझनेस चालू करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा, कारण तुमच्यासाठी मी अशा हिट बिझनेस आयडिया घेऊन आलेले आहे ज्यामध्ये तुमचा हा उन्हाळा नक्कीच थंडगार होणार आहे. ह्या बिझनेसमधनं मिळणारा जो काही पैसा आहे, जी काही इन्कम आहे, त्याच्यातनं तुम्हाला तुमच्या जीवाला शांती आणि समाधान नक्कीच मिळणार आहे. चला तर मग कोणते आहेत असे बिझनेस आयडिया तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर करत आहे. आपल्याला ज्यावेळेस बिझनेस करायचा असतो त्यावेळेस आपण त्या गोष्टीची पूर्ण कल्पना आपल्याला असली पाहिजे. म्हणजे आपल्याला कोणता बिझनेस करायचा आहे, त्या संदर्भात लागणारा आपल्याला भांडवल किती स्वरूपाचं लागणार आहे आणि तो बिझनेसमधनं आपल्याला कशा प्रकारचे प्रॉफिट मिळणार आहे, या सर्व गोष्टींचा ज्यावेळेस आपण सारासार विचार करू आणि त्याच्यानंतरच आपल्याला त्या बिझनेसच्या संदर्भामध्ये आपण स्वरूपाचे बिझनेस तुम्ही अगदी कमी खर्चामध्ये, कमी भांडवलामध्ये किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये चालू करून ला आहे तो म्हणजे नारळ पाण्याचा बिझनेस. पहा, पहिली गोष्ट, काही लोकांना इतर गोष्टी काही आवडत नाही पिण्यामध्ये थंड, त्यावेळेस ते नारळ पाणी प्रिफर करतात. तर हा एक बेस्ट आहे, अगदी कमी भांडवलामध्ये आणि कमी गुंतवणूक लागणारा हा एक बिझनेस आहे की जो आपण सेल आउट करून ह्या उन्हाळ्यात त्याचे चांगले प्रॉफिट मिळवू शकतो. त्याच्यानंतर ना दुसरा बिझनेस आहे तो म्हणजे ज्यूस बिझनेस. आता तुम्ही पाहू शकता की जसं जसं उन्हाळा चालू होतो तसा तसा ह्या बिझनेसचा आपल्याला ठिकठिकाणी स्टॉल म्हणा किंवा अगदी हॉटेलमध्ये आणि अदर हॉटेल इंडस्ट्रीच्या वेगवेगळ्या भागांमध्ये आपल्याला या ज्युसेसची रिक्वायरमेंट दिसून येते. किंवा आपण पाहू शकतो की आपल्याला जसा जसा उन्हाळा वाहू वाढू लागतो तसा तसा आपण काय करतो की ह्या उन्हाळ्याच्या निमित्तानं थंड शरीराला ठेवण्यासाठी ज्यूस हा प्रेफर करतो. तर मग बघा, तुम्ही ज्यूसचा देखील या ठिकाणी बिझनेस चालू करू शकतो. मग या ज्यूसमध्ये आपण ऑथेंटिक स्वरूप काही देऊ शकतो का, आपण युनिक स्वरूपाचं काही देऊ शकतो का? कारण आता पहा, मार्केटमध्ये जे काही आपले फ्रूट ज्युसेसचे स्टॉल असतील त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काही युनिक असेल, आपण लोकांना काही वेगळं देऊ शकतो जेणेकरून आपल्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, आपण त्यांना काही वेगळ्या पद्धतीची सर्व्हिस दिल्यामुळे आपल्या त्याच्यातनं प्रॉफिट होईल, हे आपण त्या ठिकाणी पाहिजे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे बेल ज्यूस असेल, हर्बल ज्युसेस असतील किंवा त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही युनिक आयडिया जर येत असतील तर त्या प्रकारचे ज्युसेस आपण तयार करून आपण ते प्रोव्हाइड करू शकतो. आता त्याचबरोबर यातला अटॅच आपण हा एक देखील बिझनेस करू शकतो. हा जो काही ज्यूसचा बिझनेस आहे हा ग्रो अप करण्यासाठी आपण काय करू शकतो की आपल्या जवळपास असणारे जे काही व्हेन्यू असतात किंवा इतर इव्हेंट मॅनेजमेंटच्या ज्या काही आसपासच्या एरियामधले आपल्या ज्या काही कंपन्या असतात इव्हेंट मॅनेज करणाऱ्या, त्यांच्याशी कोलॅबरेशन करून आपण आपल्याकडचं हेल्दी प्रॉडक्ट आपण तिथे सेल आउट करण्यासाठी ठेवू शकतो. त्यातनं देखील आपल्याला बऱ्यापैकी खूप चांगल्या प्रकारे मार्जिन भेटू शकतं. आयडिया आहे ते म्हणजे होममेड आईस्क्रीम. आता बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडेड आईस्क्रीम भेटतात हे तर आहेच, कारण उन्हाळा म्हटलं की आपल्याला थंड काहीतरी पिण्याची, थंड काहीतरी खाण्याची अशी इच्छा सातत्याने होतच असते. परंतु ते खात असताना आपला जर मोटो लोकांना काहीतरी चांगलं हेल्दी देण्याचं हे जर असेल तर आकर्षित होणारे जे काही ग्राहक आहे त्यांचं प्रमाण आपल्याकडे नक्कीच जास्त असणार आहे. त्याच्यामुळे आपण होममेड आईस्क्रीम तयार करून विकू शकतो. आता हे होममेड आईस्क्रीमची जी कन्सेप्ट आहे ती अगदी आपल्या आपण घरापासून चालू करून मग आपण त्याला आपल्या आजूबाजूच्या शॉपवरती साठी ठेवू शकतो. त्याच्यानंतर ना आपण आपल्या जे काही सोशल मीडिया हँडल असतात, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप इतर गोष्टींवरती आपण त्याची मार्केटिंग करू शकतो आणि त्यातनं आपण आपला बिझनेस उभारू शकतो. मग आता आपण अशा प्रकारच्या होममेड ज्या काही आईस्क्रीम आहेत त्या होममेड आईस्क्रीम कशा प्रकारे बनवायच्या, उदाहरणार्थ फ्रूट बेस आईस्क्रीम किंवा dry fruit base ice cream, specially मुलांसाठी आईस्क्रीम, म्हणजे अशा वेगवेगळ्या युनिक आयडिया तुम्ही सर्च आउट करू शकता आणि त्या संदर्भामध्ये तुम्ही तशा प्रकारच्या आईस्क्रीम या ठिकाणी सेल आउट करू आहे. ते म्हणजे आपण समरवेअर आणि सुती कॉटनच्या कपड्यांचं या ठिकाणी बिझनेस करू शकतो. पहा, जसे जसे आपल्याला गरमीचे दिवस चालू होतात त्यावेळेस आपण इतर जे काही कपड्यांचे जे काही ब्रँड असतात ते साईडला ठेवून देतो आणि त्याच्या व्यतिरिक्त जे काही कॉटनचे लूज, अगदी हलके फुलके मऊ, ज्याने आपल्याला अधिक उन्हाळ्यात जाणवणार नाही अशा प्रकारचे आपण कपड्यांना प्रेफरन्स देत असतो. पण जर सुती कपड्यांमध्ये विशेषतः लहान मुलांचे गोल गळ्याचे किंवा हाफ बाह्यांचे अशा कॉटनच्या कपड्यांचे जर चालू केला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर अशा वेळेस ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये याला खूप जास्त डिमांड असते. तर आहे तो म्हणजे समर किट. समर किटमध्ये गॉगल्स, त्याच्यानंतर स्टोल, त्याच्यानंतर ना आपण या ठिकाणी टोप्या, म्हणजे अशा प्रकारे हँड ग्लोव्ज, उन्हापासनं संरक्षण होणारं जे काही आपण या ठिकाणी आपल्याला लागणाऱ्या अत्यावश्यक उन्हाळ्याच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा इन्क्लूड आपण आपल्या ह्या किटमध्ये करू शकतो. ह्या चार पाच प्रकारचे किट आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आता याच्या रिलेटेड मी तुम्हाला एक सांगू शकतो की याच्यामध्ये आपण ज्या काही टूर्स अँड ट्रॅव्हल्स ज्या कंपन्या असतात किंवा ज्या एजन्सी असतात त्या ठिकाणी आपण आपला अप्रोच या ठिकाणी दाखवू शकतो. जसं की ज्या वेळेस आता ट्रॅव्हलच्या जे काही हे असतात, बॅचेस असतात, त्याच्यामध्ये विशेष अशा प्रकारची ऑफर जर त्यांना दिली गेली ट्रॅव्हल्स लोकांना, तर ते लोक त्यांच्याकडे जास्त अट्रॅक्ट होतात. ट्रॅव्हलच्या एजन्सी असतात त्यांच्याशी आपण बोलून आपल्याकडच्या अशा प्रकारचे रेडीमेड किट तुम्ही दिलं तर तुमचा ग्राहक तुमच्यापर्यंत अधिक प्रमाणात येईल आणि तुमच्या ट्रॅव्हल एजन्सीला तशा प्रकारे अधिक बेनिफिट होऊ शकतो. आपल्याकडचं हे किट आणि ट्रॅव्हल एजन्सी ह्या दोन्हींमध्ये व्यवस्थितरित्या जर कोलॅबरेशन झालं तर आपण याच्यातनं देखील खूप छान प्रकारे आपल्याला चांगला प्रॉफिट मिळू शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा आहे ते म्हणजे उन्हाळ्याचे वाळवणीचे पदार्थ. आता तुम्हा सर्व मैत्रिणींना किंवा इतर सर्व लोकांना माहीत असेल की उन्हाळा हा सीझन असा आहे की ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आपल्याला जवळपास वर्षभरामध्ये लागणारे जे काही वाळवणीचे पदार्थ असतात ते सर्व प्रकारचे वाळवणीचे पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो. त्याचबरोबर मसाले असतील, लोणची असतील वेगवेगळ्या प्रकारची, ही देखील आपण उन्हाळ्याच्या सीझनमध्येच बनवत असतो. त्याच्यामुळे आपण गृह उद्योग असतात छोटे छोटे, त्या प्रकारचे स्टार्टअप आपण आपल्या घरापासून करून त्यांचा बिझनेस स्टार्ट करू शकतो. आपल्याला जर जास्त सेल आउट करण्यासाठी काही प्रॉब्लेम येत असेल तर आपण ते बनवलेले पदार्थ आपल्या जवळच्या रिटेल शॉपमध्ये म्हणा किंवा होलसेल शॉपमध्ये किंवा आपल्या जे काही सोशल मीडिया हँडल आहेत ह्या सगळ्या ठिकाणी आपण आपली मार्केटिंग करून आपण त्यापासून प्रॉफिट मिळवू. त्यानंतरचा जो काही आहे बिझनेस तो म्हणजे आपण आपल्याला लागणारे जे काही ब्युटी आणि स्किन केअर प्रॉडक्ट आहेत तर त्याचा आपण एक छोटासा सीझनल बिझनेस चालू करू शकतो. आता तुम्हाला देखील माहिती आहे, जसा उन्हाळा चालू होतो तशा पद्धतीने आपण आपले उन्हाळ्याचे प्रॉडक्ट जसं की सनस्क्रीन असेल किंवा इतर जे काही ब्रँड असतील, इतर ज्या काही गोष्टी असेल ते आपण जास्त प्रेफर करतो उन्हाळ्याच्या दृष्टिकोनातनं. मग अशा जे काही प्रॉडक्ट आहेत त्यांच्यापासनं विक्रीतनं आपण आपला बिझनेस करू शकतो. त्या बिझनेसमध्ये आपण जर स्पेशली हर्बलचे जे काही प्रॉडक्ट असतात ज्याच्यापासून लोकांना कोणत्याही प्रकारची हानी पोहोचणार नाही असे बिझनेस जर चालू केले तर नक्कीच त्यातनं आपल्याला फायदा होणार आहे. जे समर कुलिंग, होम डेकोरेशन आणि गार्डनचा. आता पहा, जसा उन्हाळा चालू होतो तशा जी काही उन्हाची तीव्रता आहे ती वाढायला लागते. त्यामुळे ए सी, फॅन, कूलर, त्यानंतरनं फ्रीज, म्हणजे ह्या ज्या काही उन्हाळ्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्यांची डिमांड तर अति वाढतेच. त्यामुळे त्यांचे रिप्लेसमेंट, रिपेअरिंग म्हणजे ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत ह्याकडे अशा प्रकारचे स्किल असेल तर तुम्ही ह्या प्रकारचा बिझनेस देखील यामध्ये ग्रो आउट करू शकता. त्यानंतर आहे सरबताचा बिझनेस. पहा, ज्यांना आईस्क्रीम नकोय किंवा ज्यांना ज्यूस सुद्धा नकोय असे लोक सरबताला प्राधान्य देतात. आता ह्या सरबतांमध्ये आपण लिंबू सरबत, त्याचबरोबर वेगवेगळे सरबतांचे प्रकार आपण या ठिकाणी ठेवून आपला एक छोटासा स्टॉल देखील टाकून हा बिझनेस चालू करू शकतो.
त्यानंतर ना पुढचा आहे ताक आणि लस्सीचा बिझनेस. ते स्टॉल उभे राहून आपल्याला उन्हाळ्यामध्ये हे बिझनेस उभे राहिलेले दिसतात. अगदी दिवसाचे पाचशे हजार आणि अधिक त्याच्या दुपटी तिपटीने देखील हे बिझनेस रोजचे कमवतात. अगदी कमी खर्चामध्ये आणि अगदी कमी वेळेमध्ये खूप छान प्रॉफिट मिळवून देणारे हे बिझनेस आहेत. पण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये उन्हाळी अशा प्रकारच्या पदार्थांपासून बिझनेस चालू करू शकतो. त्याच्यानंतर ना आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या ठिकाणी फालुद्याचं प्रीमिक्स बनवून देखील आपला एक छोटासा उद्योग चालू करू शकतो. पहा, फालुद्याचं प्रीमिक्स बनवायचं, पॅकिंग करायची आणि आपण ते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती रिटेलच्या दुकानांमध्ये आपण ते सेल आउट करून देखील पुढे आपण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चालू करू शकतो. तो म्हणजे एक यूट्यूब चॅनल. त्यामध्ये यूट्यूब चॅनल चालू करू, त्या यूट्यूब चॅनलचा आपण
का बिझनेसच्या थ्रू मॉडेल म्हणून पाहू शकतो.
जो आहे तो म्हणजे उन्हाळी कॅम्प. आता पहा, जसे जसे मुलांना सुट्ट्या लागायला सुरुवात होतात त्यानुसारच आपण आपला या ठिकाणी जो काही कॅम्प आहे ते चालू करू शकतो. मग त्याच्यामध्ये आपण संस्कार वर्ग, त्याच्यानंतर आर्ट आणि क्राफ्टचे वर्ग, त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी हँडरायटिंगचे क्लासेस, त्यानंतर ना आपण मेहंदीचे क्लासेस, डान्स क्लासेस, स्पोकन इंग्लिशचे क्लासेस, असे वेगवेगळ्या प्रकारचे आपण क्लास यामध्ये घेऊ शकतो. ज्याच्यामध्ये आपल्याला आवड आहे, जे आपण व्यवस्थितरित्या मुलांना शिकवू शकतो, अशा प्रकारचा कोणताही एक क्लास आपण या ठिकाणी घेऊन आपण त्याच्यामध्ये बिझनेस करू शकतो. स्विमिंग क्लासेस असतील, कारण जसं जसं उन्हाळा चालू होतो त्यावेळेस मुलांना आपण काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी शिकवण्यासाठी या ठिकाणी उत्साही असतो आणि थोडा तरी वेळ मुलांनी स्वतःसाठी अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी करून स्वतःमध्ये ग्रोथ करण्यासाठी आपण त्यांना उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे कॅम्प किंवा अशा प्रकारचे क्लासेस लावतच असतो. त्यामुळे जर तुमच्याकडे कोणतं ना कोणतं तरी अशा प्रकारे कौशल्य असेल तर तुम्ही देखील अशा प्रकारचा एक बिझनेस मॉड्यूल उभा करू शकता. पहा मैत्रिणींनो, पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे कोणतं ना कोणतरी कौशल्य पाहिजे, तुमच्या मनामध्ये ती गोष्ट करण्याची जिद्द पाहिजे आणि दुसरी गोष्ट, ती गोष्ट करताना त्या गोष्टीमध्ये आनंद, उत्साह आणि ती गोष्टीमधनं मिळणारं जे काही समाधान जर तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही समरमध्येच काय तर इतर देखील दिवसांमध्ये एक छान प्रकारचा बिझनेस उद्योग स्वतःचा टाकून आपण त्याच्यामध्ये स्वतःची प्रगती करून नक्कीच काहीतरी मोठं लक्ष हासिल करू शकतो. बिझनेस चालू केलेले आहेत किंवा तुमच्याकडे अजून याच्या व्यतिरिक्त काही वेगवेगळ्या आयडिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला नक्की याच्यातनं जर कुणाचा फायदा होत असेल तर अशा व्यक्तीला हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.